News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी श्री क्षेत्र अयोध्या येथे श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. संपूर्ण देश प्रभू श्रीरामाच्या भक्तिरसात तल्लीन होणार आहे. नगरमध्ये चौका चौकातील मंदिरात विविध धार्मिक सोहळ्याचं आयोजन सर्वांनी केलंय. तेव्हा या दिवशी प्रभू श्रीरामाविषयीच्या आमच्या अस्मितेला धक्का लावू नका. या दिवशी देशी विदेशी दारू दुकाने आणि कत्तलखाने बंद ठेवा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील दिलंय. या दिवशी दारू दुकाने अथवा खाटीक खाणे सर्रासपणे सुरू ठेवून प्रशासनाने धर्मभ्रष्ट करण्याचं काम केलं तर आमच्या अस्मितेला धक्का लागेल आणि संघर्ष निर्माण होईल. त्यामुळे शासकीय पातळीवर मोदी फडणवीस काय निर्णय याबाबत घ्यायचा तो घेतील, पण स्थानिक पातळीवर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त, स्थानिक आमदार, खासदार यांनी आमच्या सामान्य रामभक्तांच्या विनंतीचा आदर करावा आणि ही दुकाने बंद ठेवण्याचा आदेश काढावा. अन्यथा शिवसैनिक या दिवशी रस्त्यावर उतरून कायदा हातात घेऊन जबरदस्तीने ही दुकाने बंद केल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.